डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
मालेगाव शहरामध्ये प्रथमच ही धम्म परिषद होत आहे. त्या धम्म परिषदेला संविधान दिनाच्या निमित्तानं जे पंच्याहत्तर वर्ष होत आहे त्यासाठी भीमराव आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वात मालेगावमध्ये भगवान बुद्धांचा अस्थि धातू येत आहेत, जी संपूर्ण मालेगावकरांना नव्हे तर नाशिक जिल्ह्याला भूषणावह गोष्ट आहे. संविधानाला जे पंच्याहत्तर वर्ष होत आहे त्यानिमित्तानं अस्थि धातू येत आहेत. ज्याप्रमाणे साची येथे भगवंत सारीपुत्त यांच्या अस्थि धातूचं दरवर्षी सव्वीस नोव्हेंबरला होतं वितरण म्हणजे दर्शन होतं, त्याच तऱ्हेनं या ठिकाणी आपल्या मालेगावकरांचं हे भाग्य आहे का या ठिकाणी जयंती उत्सव समिती, प्रबोधन समिती आणि भारतीय बौद्ध महासंघ यांच्या विद्यमानं हा कार्यक्रम होत आहे. ते इथं उपासक आणि उपासिकांना निवेदन आहे, नम्र निवेदन आहे का त्यांनी या सव्वीस नोव्हेंबरच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं यावं आणि अभिवादन करावं, सहभाग नोंदवा, एवढीच बोलतो आणि जय हिंद.
सर्व मालेगाव शहर आणि परिसरातील बंधू आणि भगिनींनो, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आपल्या मालेगाव शहरामध्ये कॉलेज ग्राउंडवरती संविधान गौरव दिनाचा मोठा कार्यक्रम साजरा होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी तथागतांच्या अस्थी आणि बाबासाहेबांच्या अस्थींचं दर्शन देखील होणार आहे. त्याचबरोबर संविधानाला म्हणजे भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. या संविधानाचा गौरव व्हावा, संविधान संवर्धित व्हावं आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत च्या दिशेने आपला प्रवास व्हावा यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन भारतीय बौद्ध महासभा, मध्यवर्ती जयंती समिती, प्रबोधन समिती आणि मालेगाव शहरातील सर्व समविचारी संघटना यामध्ये सहभागी होत आहेत. सर्वच लोक या ठिकाणी एकोपाने, ऐक्याने या कार्यक्रमाचं दर्शन घडवणार आहेत. मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला जातीने हजेरी लावून आमच्या सर्व बहुजनांचं ऐक्याचं दर्शन व्हावं ही आपणास कळकळीची विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ त्रिशरण पंचशील घेऊन जो सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवसाचा जो कार्यक्रम आहे तो तथागत भगवान गौतम बुद्धांच्या हस्ते आणून संविधानाचा सन्मान आणि संविधान म्हणजेच भगवान गौतम बुद्धांचं कार्य हे दाखवण्यासाठी आणि भगवान गौतम बुद्धांच्या अस्थी दर्शनासाठी सव्वीस नोव्हेंबर कॉलेज ग्राउंड या ठिकाणी लाखोंच्या संख्येने सर्व ब- बहुजन समाजातील लोक व उपासक उपासिका यांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी लाखोच्या संख्येने उपस्थित राहा अशी सर्वांना विनंती. जय भीम, जय भारत.
वादी झाला पाहिजे आणि संविधान, बाबासाहेबांचं संविधान हे बहुजनांच्या मुक्तीचं केंद्र आहे, मुक्तीचा जाहीरनामा आहे. त्या संविधान दिनाच्या दिवशी बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं समाजाचं मानवीकरण करण्यासाठी मालेगाव कॉलेज ग्राउंड येथे भव्य दिव्य स्वरूपात धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. त्या दिवशी संविधानाचा गौरव त्या धम्म परिषदेमध्ये होईल. नंतर त्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांच्या आस्थीचं देखील दर्शन उपलब्ध करून देण्यात येण्यात आहे. तरी सर्व धम्म उपासक उपासिकांना आणि आंबेडकर प्रेमीला जयंती आहे की या कार्यक्रमाला लाखोच्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करावा ही विनंती. जय भीम, जय भारत.
आंबेडकर व सव्वीस नोव्हेंबर भगवान बुद्धांच्या अस्थि कलश कॉलेज ग्राउंड येथे येणार आहे. सर्व बौद्ध बांधवांना कळवण्यात येत आहे की तुम्ही सर्वांनी उपस्थिती तिथं दावा.